करवीर तालुक्यातील केर्ले इथं प्रेमाच्या त्रिकोणातून महेंद्र प्रशांत कुंभार याचा खून झाला होता. या प्रकरणातील संशयित अल्पवयीन आरोपीच्या घरासमोर चाळीस ते पन्नास महिलांच्या जमावानं गोंधळ घातला. संशयित आरोपीच्या वडिलांनी आपलं बेकरी दुकान उघडलं, त्यानंतर ग्रामस्थांचा उद्रेक झाला आणि महिलांनी प्रचंड संताप व्यक्त करत ते दुकान बंद करण्यास भाग पाडलं. दरम्यान करवीर पोलिसांनी आज केर्ले गावाला भेट देऊन महिलांची समजूत काढली. महेंद्र प्रशांत कुंभार याचा खून झाला. केर्ले गावातील एका अल्पवयीन मुलानंच हा खून केला असल्यानं अजूनही गावात तणाव आहे. दरम्यान मंगळवारी आरोपी मुलाच्या वडिलांनी गावातील आपली बेकरी उघडण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर कुंभार कुटुंबासह गावातील चाळीस पन्नास महिलांनी त्या अल्पवयीन आरोपीच्या घरासमोर जाऊन शिवीगाळ केली होती. संशयित आरोपीला जास्तीत जास्त कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी करत महिलांनी आरोपीच्या वडिलांना दुकान बंद करायला लावलं. गावातील प्रतिष्ठित व्यक्तींनी या महिलांची समजूत काढली. सध्या तो संशयित अल्पवयीन आरोपी बालसुधारगृहात आहे. खुनाच्या घटनेला पावणे दोन महिने लोटले असले तरी गावातील महिलांमध्ये त्या आरोपीबद्दल प्रचंड राग आहे. त्यामुळे मंगळवारी दुपारी केर्ले गावातील महिलांनी जोपर्यंत खुनी मुलाला शिक्षा होत नाही तोपर्यंत बेकरी चालू करायची नाही असं बजावलं. गावात वातावरण तणावपूर्ण बनल्यामुळं आज करवीर पोलिसांनी केर्ले गावाला भेट देऊन शांतता राखण्याचं आवाहन केलंय.